नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन सेशनमध्ये. आजच्या सेशनमध्ये आपल्याला एका नवीन टॉपिकचा सुरुवात करायचा आहे. त्या टॉपिकचं नाव आहे आकृत्या मोजणे. चला तर वेळ वाया न घालता आपण त्या टॉपिकला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, दिलेल्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे मोजा. तर आपण सुरुवात करूया. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तर मित्रांनो या चौकोनमध्ये आठ त्रिकोण आहे. आठ गुणिला दोन जर केल्यास आपलं उत्तर येईल सोळा. सोळा. तर हा या दुसऱ्या त्रिकोणमध्ये पण सॉरी दुसऱ्या चौकोनमध्ये पण आठ त्रिकोण आहे. सोळा अधिक सोळा बरोबर बत्तीस. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी सोळा अधिक सोळा बरोबर बत्तीस. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. चला तर दुसरा प्रश्न घेऊया. दिलेल्या आकृतीमध्ये किती चौकोन आहे? तर मित्रांनो आपण मागच्या पद्धतीमध्ये जसे पाहिले तसेच या पद्धतीमध्ये त्रिकोण मोजू. दोन गुणिला दोन बरोबर चार, एक गुणिला एक बरोबर एक, चार अधिक एक बरोबर मित्रांनो पाच. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पाच. पाच या प्रश्नाचं उत्तर आहे. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण एका चौकोनमध्ये जर अधिकचं चिन्ह असेल असं, तर त्या चौकोनला समजून घ्यायचं की या चौकोनमध्ये पाच चौकोन आहे. अशा पद्धतीने प्लसचं जर चिन्ह असलं तर त्या चौकोनमध्ये पाच त्रिकोण असतात, एवढं लक्षात घ्या मित्रांनो. चला तर दुसरा प्रश्न, दिलेल्या आकृतीमध्ये किती चौकोन आहे मोजा. मागच्या पद्धतीसारखेच मोजू मित्रांनो आपण. तीन, चार आणि हा प्लसचा चिन्ह एक पाच. तर मित्रांनो दोन त्रिकोण असल्यामुळे पाच अधिक पाच बरोबर दहा. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दहा. दहा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. लक्ष द्या मित्रांनो. प्रश्न चौथा. प्रश्न चौथा, दिलेल्या आकृतीमध्ये किती चौकोन आहे? मित्रांनो आपण जसा तिसरा प्रश्न पाहिला तसा तो प्रश्न त्याच पद्धतीमध्ये आहे.
एक दोन तीन चार, चार अधिक पाच बरोबर चार अधिक एक बरोबर पाच. तीन तीन चौकोन असल्यामुळे मित्रांनो पाच अधिक पाच अधिक पाच बरोबर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बरोबर पंधरा. तीन चौकोन असल्यामुळे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पंधरा. चला पाचवा प्रश्न. चला मित्रांनो पाचवा प्रश्न, दिलेल्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे? तर आपण एक दोन तीन चार बरोबर चार गुणिला दोन, चार गुणिला दोन बरोबर आठ. मित्रांनो चौकोनचे दोन भाग केले केले असल्यामुळे आपण चार गुणिला दोन असे घेतले. जर चौकोनचे तीन भाग केले तर चार गुणिला तीन घ्यायचे. तर मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आठ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे आठ. प्रश्न सहावा. मित्रांनो हा प्रश्न पण त्याच पद्धतीचा आहे, फक्त थोडा वेगळा आहे. एक दोन तीन चार, चार गुणिला दोन बरोबर आठ. तर हा दुसरा बॉक्स एक दोन तीन चार, चार गुणिला दोन बरोबर आठ. मित्रांनो आठ अधिक आठ बरोबर सोळा. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे सोळा. ऑप्शन क्रमांक बी मध्ये आपलं उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न सातवा, खाली दिलेल्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे मोजा. खूप सोपी आहे मित्रांनो हा टॉपिक. तीन चार पाच बरोबर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच बरोबर पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा अधिक पंधरा अधिक तीन बरोबर सतरा. एक एक एक. मित्रांनो हे त्रिकोणचे पायथे असल्यामुळे त्यांना एक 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 असे अधिक तीन, पंधरा अधिक तीन असे करायचे बरोबर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सॉरी मित्रांनो थोडं मिस्टेक झालं.
पंधरा अधिक एक दोन तीन सॉरी एक एक दोन बरोबर तीन अधिक एक चार, पंधरा अधिक चार बरोबर एकोणावीस. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणावीस. एकोणावीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. <clears throat> प्रश्न आठवा, दिलेल्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे मोजा. मित्रांनो, हा पण त्याच पद्धतीचा प्रश्न आहे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार बरोबर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार बरोबर तीन आणि तीन सहा दहा बरोबर दहा बरोबर दहा बरोबर दहा. दहा अधिक दहा अधिक दहा बरोबर तीस. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तीस. तीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दहा अधिक दहा अधिक दहा बरोबर तीस किंवा दहा गुणिला तीन बरोबर तीस. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तीस. प्रश्न नववा, मित्रांनो, अशा प्रकारचा त्रिकोण असल्यास त्याला एक असे समजावे. फक्त हा एकच त्रिकोण आहे. जर आपण या टाईपचा त्रिकोण घेतला तरच त्याला मोजावे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार बरोबर दहा प्लस दहा प्लस दहा बरोबर तीस किंवा एक दोन तीन एक दोन तीन बरोबर तीन अधिक दोन अधिक एक बरोबर तीन आणि तीन सहा, सहा अधिक सहा बरोबर बारा. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल बारा.
तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो एक, कारण की हा एकच त्रिकोण आहे. तर ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न दहावा मित्रांनो, हा प्रश्न थोडा हार्ड आहे. अशा पद्धतीचे प्रश्न पेपरला विचारला जातात. एक दोन तीन चार एक दोन. मित्रांनो प्रश्न दहावा, खाली दिलेल्या आकृतीमधील एकूण त्रिकोण किती? तर मित्रांनो हा प्रश्न थोडा हार्ड आहे, तर नीट लक्ष देऊन बघा. अशा पद्धतीचे प्रश्न पेपरला विचारला जाऊ शकतात. एक दोन तीन चार पाच अशा पद्धतीने नंबर पाडून घ्यायचे आणि त्यांची बेरीज करून घ्यायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच बरोबर पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि एक पंधरा बरोबर पंधरा, पंधरा. नंतर पुन्हा एकदा या एक दोन, पेन दुसरा घ्यावा लागेल. एक दोन बरोबर पंधरा अधिक पंधरा अधिक दोन बरोबर सतरा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सतरा. समजलं नसेल तर पुन्हा एकदा घेऊ मित्रांनो आपण हा प्रश्न. एक दोन तीन चार पाच, त्यांची बेरीज करून घ्या बरोबर पंधरा. पंधरा अधिक एक आणि एक दोन, पंधरा अधिक दोन बरोबर सतरा. तर आपल्या आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सतरा. सतरा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न दहावा मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक व शेअर करा. धन्यवाद.